रात्री जेवण करत होते. जेवण करत असताना भाजी आणि भाकरी खात होते. मग सून हातात दूध चांगलं तापलेलं होतं गॅसवर, हातात दुधाचं पातेलं घेऊन जात होती. सून दुधाचं पातेलं घेऊन जात असताना मला थोडी आईची आठवण आली. का तर आम्ही लहान असताना आमच्यात गाई वगैरे होत्या. मग भलेही मीच जनावर राखत होती त्यावेळेस, पण आईनं काय करायचं, आडी असायची, त्या आडीमध्ये दूध लाल तापलं की आईला माहीत की मला दूध आणि भाकरी खूप आवडते आणि त्याच्याबरोबर ठेचा, की आईनं पटकन ताटा ताटामध्ये दूध वाढायचं. म्हणून माझं लक्ष म्हणजे त्याच्यात मी मग्न झाले माझ्या माझ्याच लक्षामध्ये आणि एकटं उगाचच त्या सुनाच्या हातातल्या पातेलेकडे बघायला लागले. आता काय माहिती ती सुनाला कसं कळलं, तिनं पटकन म्हणते, आई तुम्हाला दूध देऊ का थोडंसं? त्यावेळेला मी म्हणलं, अगं मला म्हणजे दूध खायची इच्छाच झाली ती म्हणले. तर म्हणले मग आई मागितलं का नाही? अगं म्हणलं मलाच माहीत नाही, मी म्हणजे मागायचं अंतकरणात तर होतं पण शब्द तोंडातून बाहेर पडले नाहीत. त्यावेळेला सुनानं पटकन मला दूध वाढलं. मग मला सांगा, कोण म्हणतं की आपल्या अंतकरणातलं सुनाला कळत नाही आणि फक्त आपल्याला मुलगीच आपल्या आईवर खूप प्रेम करते, सूनही करते. त्यासाठी आपणही आधी कुठंतरी सुनेवर प्रेम करायला लागतं. कारण अठरा एकोणीस वीस वर्षाची पोरगी, तिला कसं काय कळणार आपल्या मनातलं सगळ्या गोष्टी? तर काही वेळा तिच्यावर संस्कार देणं हे आपलं पण काम असतं. आपण पण तिला समजून घेणं गरजेचं असतं. आपणच जर तिला प्रेमानं वागवलं तर ती पण आपल्याशी प्रेमानं वागणारच आहे की. आणि कोण म्हणतं की किती जरी सुनाला मुलीसारखं सांभाळलं तरी सून आपल्याला आईसारखं नाही सांभाळत, सांभाळती. त्यासाठी आधी तुम्ही त्या सुनाची आई होणं गरजेचं आहे आणि मग नंतर बघा ती तुमची मुलगी बनलच की. दीपावलीसाठी आमच्या घरचे सगळेच गावाकडे निघाले, म्हणजे माझा मुलगा, माझे मिस्टर, ती सगळे गावाकडे जायचं म्हणले. तर मी म्हणलं नाही, म्हणलं मला कसं आत्ताच नाही येता येणार, मी भाऊबीजीला येते म्हणलं, जावा तुम्ही सगळे. मग सगळे हा म्हणले, तयार झाले. पण माझ्या सुनाचा पाय ओढत नाही माझ्यापासून. तिनं आपल्या नवऱ्याला हळूच गेली आणि म्हणली वाटतंय की नाही म्हणली, आई इथे एकट्याच आहेत आणि मी नाही येणार म्हणली, तुम्ही सगळे जावा म्हणली, मी येते म्हणली आईसोबत मागूनच मग भाऊबीजेला. तर मुलगा म्हणला असेल असं का म्हणतीस? आता ती सुनाची मला बोलायची हिंमत नाही झाली. मग मुलानं विचारलं वाटतं, अगं चल ना आम्ही सगळेच चाललो, तू कशाला थांबते आईपाशी, असं कशाला? तर सुनानं डायरेक्ट सांगून टाकलं, आईली सोडून मला करमत नाही. म्हणजे माझ्या सुनाचं वागण्याचं ही सांगते तुम्हाला, तिच्या नवऱ्यासोबत फिरायचं ती कधीच म्हणत नाही. इथली तर जरी मी कुठं बाहेर चालले ना तर लहानशा लेकरासारखं मला म्हणेल की आई मला यायचं तुमच्यासोबत, आई चला आपण इकडे येऊ. पण ती कधीच आशा नाही करत की मला माझ्या नवऱ्यानंच फिरवलं पाहिजे, कधीच नाही. आत्तापर्यंत तिनं आता दोन तीन वर्ष झाले लग्नाला, पण आत्तापर्यंत ती कधीच म्हणली नाही. माझ्या माझ्या नवऱ्याच्याच मागं एकदम असं लहान लेकरासारखं लागते. सहज जरी कुठं चाललं ना की लगेच म्हणणार नाही नाही मला यायचंय. त्यावेळेला मला माझे लहानपणचे दिवस आठवतात की आमच्या आई बाजारला वगैरे जरी चालली तरी आम्हाला आशा असायची आईने घेऊन जावं, आणि आम्ही मागच लागायचो की आई मला यायचं तुझ्यासोबत. आणि आत्ता माझी सून तसंच माझ्या मागं लागते. मग कोण म्हणतं की सून मुलीसारखी वागत नाही. त्याच्यासाठी आपण आधी आईसारखं वागलं पाहिजे. माझ्या सुनेमध्ये ना एक कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे आणि मला खरंच तिच्यावर खूप गर्व आहे. आता तुम्हाला सांगते, तिचं लग्न लहान वयातच केलेलं आहे. खूप लहान होती तिचं लग्न, म्हणजे मी माझ्या घरी आणली त्यावेळेला. तर तुम्हाला सांगते, तेव्हापासून आत्तापर्यंत माझं आणि सुनेचं कधीही जगतमाशा होईल असं भांडण झालेलंच नाही. आता कसं आहे, घर म्हणलं की भांड्याला भांडं लागतंच, कारण घरोघरी मातीच्या चुली असतात. पण एक वैशिष्ट्य सांगते, मी जी म्हणले ना की माझ्या सुनामध्ये कौतुक करण्यासारखी गोष्ट, तर ती गोष्ट कोणती आहे सांगू. तिनं कधीच, आता मी घरात तिच्याकडून काही चुकलं, कारण लहान आहे, तिला आणखीन घरातलं काही कामं म्हणजे स्वयंपाक पाणी फक्त साधं चपात्या वगैरे असं करल, पण सणासुदीचं ते असं काही स्वयंपाक पाणी वगैरे तिला व्यवस्थित येत नाही. आणि मग मी तिला कर पण म्हणत नाही, मी स्वतःच करते. कारण लहान जी वयात आपलीच पोरगी लहान आहेत म्हणून म्हणून आपण लग्न करस तर पुरीला सांगतच नाही का, तर अरे तिला काही जमत नाही. मग ह्याच दृष्टीनं आपण सुनाकडे बघितलं तरी काही फरक पडत नाही, मी असा विचार करते. तर तुम्हाला सांगते, मग घरात जर तिनं कधी कुठं घाणेरडपणा ती दिसला तर मी तिच्यावर चिडते, ओरडते आणि चिडून ओरडून तिला अपशब्दातही काही काही वेळा बोलते. पण एक वैशिष्ट्य सांगू, ती कधीच मला उलट्या शब्दात उत्तरं देत नाही. आणि मी तिच्यावर किती जरी चिडलं तर एक पाच दहा मिनिटात मी चिडले होते ही ती विसरून लगेच आई म्हणून प्रेमाने येऊन बोलते. आणि तीच गोष्ट आहे की आमच्या दोघी सासू सुनामध्ये भांडण कधी होतच नाही. किंवा मी तिच्यावर चिडले म्हणून तिनं तोंड फुगवून बसली आणि आपल्या नवऱ्याला घराने केलं की आई मला बघा असं बोलल्या तसं बोलल्या, कधीच होत नाही. आणि मी बी माझ्या मुलाला म्हणजे माझ्या सुनाचं घराणं कधीच करत नाही की तुझ्या बायकोनं असं केलं, तुझ्या बायकोनं तसं केलं, कधीच करत नाही. कारण जे काय आमच्या दोघीत होतंय ती माझ्या मुलाला तरी मी का सांगायचं आणि टेन्शन द्यायचं. मला सांगा, आपल्या घरात आपली मुलगी असती आणि आपल्या मुलीत आणि आपले जर वाद झाले तर आपण आपल्या मुलाला कधी सांगितलं का म्हणजे तिच्या भावाला की बघ बाबा तुझ्या बहिणीनं माझ्या बरोबर भांडली, तिला नीट समजून सांग? कधीच नाही ना. आपण पुरीवर चिडतो, ओरडतो आणि तिला पुन्हा मायेनं जवळ घेऊन सांगतो की बाई मी तुला ओरडले म्हणजे तू लोकांच्या घरी जाणार आहेस ग, तिथं असं हे नको व्हायला, तिथं तुला असं नको म्हणायला, तिथं आमच्या नावाची बेइज्जती नको व्हायला म्हणून तुझ्यावर ओरडले. मग ही सून तर तुमच्या घरची लक्ष्मी आहे ना, आणि ती लक्ष्मी टिकवून ठेवायची असेल तर तुम्ही तुमच्या पुरीसारखं तिच्यावर चिडा ओरडा, पण तिला पुन्हा जवळ घेऊन सांगा की बाई मी तुझ्यावर ह्याच्यासाठी चिडले ग, का तर उद्या तुझ्या परपंचाचा इदूस नको व्हायला. बरोबर.